होते. बसलेल्या तुकोबारायांना बघितलं, सावकाराचं घर विचारू लागले, बाबा भजन करीत बसलं? हो म्हणले. गावामध्ये सावकाराचं घर कुठे आम्हाला दाखवा. बाबाच्या मनामध्ये छल नाही, कपट नाही. मोही कपट छल छिद्र ना भावा. मनामध्ये छल नाही, कपट नाही असणारे तुकोबाराय म्हणजे चला मी तुम्हाला दाखवतो सावकाराचं घर कुठे. पुढे पुढे बाबा निघाले, पाठीमागून चार चोर निघाले. वैष्णवाची संगती सांगते बरं का मी. पाठीमागून चार चोर निघाले. गेल्याबरोबर सांगितलं तुकोबारायांनी, हे सावकाराचं घर दाखवून तिथे एका ओट्यावर भजनासाठी बसून गेले. भगवंताचं नाम मुखामध्ये आहे. चार चोरांनी आजूबाजू सगळीकडे बघितलं, घर कुठंच उघडं नाही, घुसावं कसं? बोगदा पाडला. एक म्हणतो, अरे जरा आतमध्ये गेलो आणि सावकार जागा झाला तर आपली खैर नाही. गेलो म्हणले आपण. मग बाबाही म्हणले, जे दाखवतं ना आपण त्यालाच आतमध्ये टाकू म्हणले. चार चोरांनी बाबाला गोड बोलून म्हणले, बाबा आतमध्ये जा आणि जे भारी भारी वस्तू आहे ना ते आम्हाला द्या म्हणले. बाबा आतमध्ये गेले, कशा तरी बाबांना घुसवलं. चार चोर बाहेर आहे, बाबा आतमध्ये सांगतायत, बाबा भारी भारी वस्तू आहे ना ते आता आम्हाला द्या म्हणले. आता शब्दाना अनेक अर्थ, एका शब्दाचे अनेक अर्थ होऊ शकतात. भारी म्हणलं ते वजनाने बी भारी होऊ शकतं आणि किमतीने बी भारी होऊ शकतं. पण बाबांच्या मनामध्ये मोही कपट छल छिद्र ना भाव, मनामध्ये कपट नाही, छल नाही, काही. भारी वस्तू म्हणलं इकडे तिकडे बघितला, वरोटा दिसला तो उचलला आणि तसाच बाहेर टाकला. टाकल्याबरोबर चार चोर अजून रागात आले. अरे बाबाला सांगतोय काय बाबा? म्हणजे भारी वस्तू इकडे तिकडे बघितलं, मुसळ उचलली आणि बाहेर टाकली. चार चोरांना राग आला, म्हणजे बाबाला सांगितलं काय, बाबा करताय काय? चारही चोर बारी बारीने आतमध्ये घुसले. आत घुसल्यानंतर बाबाला म्हणले, बाबा तुम्ही तुमच्या तुमच्याच कामाला लागा म्हणले, तुम्ही आमचं काम करू शकत नाही. चार चोर सावकाराची रूम शोधतायत. सावकार हळूहळू सावकाराच्या रूम मध्ये शिरले. जेवढं सोनं नाणं होतं तेवढं एका बॅगीमध्ये टाकलं. निघणार तेवढ्यात तुकोबारायांनी आता बसल्या बसल्याच विचार केला, अरे पहाट झाली, ब्रह्ममुहूर्त झालेला आहे. मग त्यावेळेला काय घड्याळ होते का? ऋषियोर मंत्रद्रष्टार. शास्त्र म्हणतं पहिलेचे ऋषीमुनी असे होते, स्वतःच्या मंत्रबळावर, स्वतःच्या नामजपाच्या बळाने सर्वत्र त्यांना भूत भविष्य वर्तमान कळत होतं. तुकोबारायांनी ओळखलं पहाट होणार आहे, ब्रह्ममुहूर्त झालेला आहे आणि ब्रह्ममुहूर्त आता मला माझा सुंदर काकड्याची वेळ झालेली. काकड्याची वेळ म्हटल्यावर सुंदर तुकोबारायांनी गायला सुरुवात केली. उठा पांडुरंगा प्रभात समय पातला,
वैष्णवाचा मेळा गरुडा पारी दाटला, वैष्णवाचा मेळा गरुडा पारी दाटला. उठा पांडुरंगा प्रभात समय पातला, वैष्णवाचा मेळा गरुडा पारी दाटला,
उठा उठा प्रभू, उत्तिष्ठ उत्तिष्ठ गोविंद, उत्तिष्ठ गरुडध्वज, उत्तिष्ठ कमला कांते, उत्तिष्ठ नरशार्दूल. प्रभू जगिये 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 प्रभू जगिये. जय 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 जा मजित दोष गृहीत गुणान तमसी यदात्मनी समवरुद्ध समस्त वग जगदोक साम किलस. हे वेदस्तुती. चार वेद भगवंताला जागवतात मूर्तिमान. पुस्तक नाही बरं का, हे चार वेद आहेत ना, ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद, अथर्ववेद, हे चार वेद जसे पुस्तक रूपाने पुस्तक सोडून हे मूर्तिरूप होतात, तुमच्या आमच्यासारखे मूर्ती धारण करून भगवंताला जागवतात. प्रभू जगिये जगिये. तुकोबाराय त्याचप्रमाणे जागवतात. प्रभू जगिये जगिये. उठा पांडुरंगा प्रभात समय पातला, वैष्णवांचा मेळा गरुडा पारी दाटला, वाळवंटापासून महाद्वारा पर्यंत सुरवरांची दाटी उभे जोडून हात. सर्वत्र देवी देवता आले. शुकसनकादिक नारद तुंबर भक्ताच्या कोटी, कवाडा आडोनी भक्ताची जगजेटी. सुरवरांची विमाने गगनी दाटली सकळ. वशीला लागला नाही. रखमाबाई माते वेगी उठवा गणनीळ. इकडून वशीला लावलं. देव उठले नाही ना, तर पत्नीला सांगितलं, रुक्मिणी माता उठवा ना देवाला. सुंदर प्रकारचा काकडा सुरू झाला आणि तो काकड्याचा सुमधुर आवाज त्या ठिकाणी त्या सावकाराच्या कानावर पडला. सावकाराने पत्नीला जागवलं, देवी उठा उठा म्हणले. हो, मला असं वाटतंय आतापर्यंत ज्याचा अट्टहास मनामध्ये होता, आतापर्यंत जी जी इच्छा होती ना माझी, ती आज माझी फलीभूत झाली. मला असं वाटतंय आपल्या गावातले तुकोबाराय आपल्या वाड्यामध्ये काकडा म्हणण्यासाठी आले की काय, चला चला आपण दर्शन करूया. जसे दोघंही पती पत्नी आले, उठून बघितलं, दर्शन घेतलं, तर समोर तुकोबाराय होते. उजळले भाग्य.
तुकोबाराय म्हणले उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. कारण का तुकोबारायांना बघितल्यानंतर सावकार म्हणतोय संत दर्शन निहालाभ. हा, या ठिकाणी साधू संतांचं दर्शन मला एवढ्या ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेला होते ना, आनंदाचा परावर राहिला नाही. जवळ गेले दोघं पती पत्नी, चरणाचं दर्शन घेतलं. सावकार सांगतो बाई नुसतं दर्शन नाही, चल. अरे ही वेळ फक्त आपल्यालाच लाभली आहे. भगवंत आणि संत हे काय वेगळे नाही, निमित्त त्या प्रतिमा एकच आहेत. हा, निमित्त त्या प्रतिमा निमित्त देवते संत हा, एकच आहेत. देव संत संतच देव आहेत, पण निमित्त आहेत ती वेगवेगळे दिसतात. आपल्याला फोटो वेगवेगळे दिसतात, प्रतिमा वेगवेगळी दिसतात, आहेत एकच. अहो जीवनाच्या पाठीवर असे तीनच एवढे पाहायला गेलं तर ते भाग्यवान मनुष्य झाले, तीन झाले भाग्यवान महात्मे, तीनच झाले ज्यांना देवाचे चरण धुण्यासाठी प्राप्त झालेले होते. एक सर्वप्रथम जिने आपली कन्या दान दिली ज्याने, ते म्हणजे जनक राजे. सीता मातेला दान केल्यानंतर प्रभू रामचंद्रजींचे चरण धुवून हा एवढं एक भाग्य प्राप्त. दुसरं जे ब्रह्माजींना प्राप्त झालं होतं, चरण धुतलं ते पाणी कमंडलूत साचवलं, तेच कमंडलू वाकडा करून जी गंगा तुमच्या आमच्यांना पवित्र करते ना, या शरीराला, आत्म्याला नाही बरं, शरीराला जी पवित्र करते ती गंगा आज आपल्या संपूर्ण भूतला वाहते. दुसरं सौभाग्य. आणि तिसरं, रामायणामध्ये जो केवट होता ना, ते केवटाला नावेमध्ये बसण्यासाठी केवटाने चरण धुण्याचा हट्ट केला, म्हणून भगवंताने त्याला चरण धुऊ दिलं. हे तिसरं भाग्य, ते तिसरं महात्मा. असे तीन महात्म्यांना भाग्याची प्राप्ती झाली. म्हणून आज आपलं भाग्य उजळलंय ना, चल चल. त्या ठिकाणी सुंदर काठोत आणलं आणि एका याच्यामध्ये जल आणून सावकारीने जसं पाणी धुवून तुकोबारायचे त्या ठिकाणी सावकार जसे चरण धुणार होते, तुकोबाराने सांगितलं थांबा थांबा, मी एकटा तुमच्या घरी आलेलो नाहीये, माझी एकट्याची चरण धुवू नका, माझ्यासोबत अजून माझे चार टाळकरी आहेत म्हटलं. थांबा म्हटलं. तुकोबारायांनी असं म्हटल्यानंतर त्यांनी जी चोरी केलेली होती ती सगळं खाली गळून पडलं, सात गेले पाचच राहिले, काहीच नाही राहिलं. हा, हातपाय लटलट कापू लागले. बाबाने आपल्याला इथपर्यंत आणलं तर खरं, मार्ग बी दाखिला, सगळं दाखिलं, पण बाबाने आपल्याला शेवटी ही पोल फोडली. म्हणले आता काय खरं नाही, आपल्याला आता फाशीला जावं लागते. चार म्हणजे कुठे चार टाकी, म्हणजे बघा इथेच तुमच्या घरामध्ये तुम्हाला शोधत होते म्हणले ते सावकारां सावकाराची बाई ते चार चोरांना शोधती तर तिथे दिसले. दिसल्याबरोबर त्यांना आदरातिथ्यप्रमाणे आदर सत्कार करून तिथं आणलं, तुकोबारायांच्या लाईनीत बसवलं आणि त्या ठिकाणी सावकारणीनं पाणी वतावं, सावकारानं ते चरण धुवावे आणि तेच तीर्थ म्हणून प्राशन करावं. ज्यावेळी ते चार चोरांनी बघितलं, चार चोरांना मनामध्ये कुठेतरी मायबाप कष्ट वाटू लागले. अरे, आतापर्यंत जीवनभर चोरी केली, चोरी नावाचा कलंक हे लेबल आपल्या माथ्यावर घेतलं, लोकांनी हाणलं, मारलं, शिव्या दिल्या असतील, श्राप दिले असतील, पण आज या बाबाच्या संगतीत आलो तर साक्षात सावकार आपले चरण धुतून ते तीर्थ म्हणून प्रसार करतोय. तेव्हापासून चार चोरांनी चोरी करणं सोडलं. तुकोबऱ्याच्या 14 टाळकऱ्यापैकी ते चार चोर झाले.